गव्हाण गावच्या दुर्गादेवी मंडळाच्या वतीने दुर्गादेवी महोत्सव साजरा. 9 दिवसाचे 9 रूप धारण करणाऱ्या दुर्गा मातेची भव्य मिरवणूक संपन्न. नमस्कार, मी मारुती गुंडिले. पहा आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही दुर्गादेवी महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. तब्बल 9 दिवस दुर्गामातेचे पूजन व आराधना करण्यात आली. तर 9व्या दिवशी दुर्गामातेच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणुकीचे संचलन गव्हाण गावच्या प्रमुख मार्गावरून करण्यात आले. या मिरवणुकीत गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेतला होता. तर या महोत्सव कार्यक्रमाची सुव्यवस्था राखण्यासाठी जळकोटचे पोलीस अधिकारी माननीय मारुती जायभाये हे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष राम कुंजटवाड हे होते. तर उपाध्यक्षपदाची कामगिरी पार पाडली शिवाजी रेकुळवाड यांनी. तर कोषाध्यक्षपदाचे काम गणेश कुंजटवाड यांनी पाहिले असून सदस्य लक्ष्मण जाधव यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले आहेत. या कार्यक्रमात ज्ञानेश्वर वजिरे, ओमकार चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, शिवाजी कुंजटवाड, उत्तम रेकुळवाड, अमोल निर्णय, निलेश रेकुळवाड, गणपती बोईनवाड, संग्राम रेकुळवाड, सचिन गोडके, विशाल गोडके, लालबा रेकुळवाड, बालाजी हुके इत्यादीसह सर्व गावकऱ्यांचा सहभाग होता. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्हासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.